ग्रामीण भागामध्ये ज्या मराठी शाळा आहेत त्या शाळा आज बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये जात आहेत. शिक्षकांची भरती कमी आहे आणि ह्या ग्रामीण भागामध्ये मराठी शाळेमध्ये पहिलीपासून चौथीपर्यंत विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं पाहिजे, आपल्या गावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलं पाहिजे. यासाठी आपण आमचे पुतणे प्रशांत बागल यांनी एक माहिती आम्हाला पाठवली होती की बाहेरच्या तालुक्यामध्ये माझ्या अंदाजे
पुणे जिल्ह्यात.
पुणे जिल्ह्यातली एक बातमी होती की बुवा तिथल्या ग्रामपंचायतीने प्रोग्राम राबवला की जो पहिले विद्यार्थी पहिलीमध्ये जो विद्यार्थी ॲडमिशन घेईल त्याची घरपट्टी ग्रामपंचायत भरणार होती. परंतु मग आम्ही हा उपक्रम आमच्या गावामध्ये राबवला आणि मांगीमध्ये जे पहिलीमध्ये जे 21 विद्यार्थ्यांनी आज ॲडमिशन घेतलेलं आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्यांची आम्ही पूर्ण 21 विद्यार्थ्यांची घरपट्टी ग्रामपंचायतीला भरणार आहोत.
जिल्हा परिषदेच्या.
परंतु ग्रामपंचायतीला ग्रामसेवक नसल्यामुळे ते राहिलेले आहे.
किती अमाऊंट?
अमाऊंट अंदाजे ते 10-11 हजाराच्या आसपास येईल.
तात्या, खरं तर.